पाहिजे. मूलभूत प्रश्न हाच आहे की पाणी द्या. जिथे 24 तास पाण्याची आश्वासनं दिली जातात आणि फक्त 15 मिनिटे पाणी, 15 मिनिटं पाण्यात काय होणार आहे?
या रोज रोजच्या टँकरच्या कारणाने माझ्या मुलांना आज आजाराला बळी पडावं लागलेलं आहे. दोन्ही मुलं माझी टायफॉईडच्या ह्याच्यात आजही आम्ही 5 दिवस झाले कामाला गेलेलो नाही आहे.
बोलतात ना, बोटाच्या पेक्षा पण छोटे नळ आहेत आणि प्रेशर पण पाण्याचा वाढवला नाही त्यांच्यानी, त्याच्या अजून कमी केला. फक्त नावासाठी नुसता बोलतात ना नळाची जोडणी करून गेले ते. आम्ही एवढा जो टॅक्स भर.
पाण्यासाठी काय आता आम्ही काय सगळ्यांचं काय आता काय मर्डर करायची बारी राहिली आहे का आता आमच्या हातात का तुम्ही आता हेच द्या येऊन राहणार आहोत? पण आता लोक एवढी संतापली आहेत ना, लोक आता आत्ताच फक्त थोडं वेळ आम्ही आता थांबवून ठेवले ना तर लोक सगळे आतमध्ये जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना मारणार होते. आता
मनात काय तयारी आहे? कारण कुठेतरी महानगरपालिका निवडणूक आहे, महत्त्वाच्या निवडणूक आहेत वसई विरारमध्ये 5 वर्षानंतर होणार आहेत. त्याच्यामध्ये कुठेतरी या लोकांना आता भुलवण्याचा प्रयत्न केला जाईल, मग ते महानगरपालिकेकडून असू दे किंवा विविध नेत्यांकडून.
दे आम्हाला जो पक्ष सोयी सुविधा देईल, आमच्या गरजा पूर्ण करतील आणि आमच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करतील, त्या पक्षाला आम्ही मतं देऊ आणि तो आमचा पक्ष त्यांना भरलेला आहे. तर ह्यांनी आम्हाला मुबलक पाणी पुरवठा करावा. तुम्ही आज आम्ही मोर्चा घेऊन आलोत म्हणून तुम्ही पोलीस प्रोटेक्शन गेटवर ठेवले, पूर्ण खिडक्यातून सगळीकडे दिसत आहेत अधिकारी, तुम्ही खिडक्यातून बघताय, बरोबर आहे? मग.
नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत महानगरपालिकेच्या बाहेर. महानगरपालिकेचं मुख्यालय आहे आणि आपण माझ्या मागे जी लोकं बघताय ही म्हाडाची लोकं आहेत. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून जो संघर्ष सुरू आहे पाण्यासाठी तो अजूनही सुरू आहे आणि पाण्याचा संघर्ष काही संपत नाही आहे. म्हाडा मधील रहिवाशांनी आधी अनेक मोर्चे काढले, त्यानंतर न्यू सातारा बँकेच्या बाहेर देखील मोर्चा काढला, परंतु पाण्याच्या समस्येसाठी आता कुठे जायचं हा एक परत प्रश्न उपस्थित राहिला आहे आणि त्यासाठी आता महानगरपालिका मुख्यालयावर ही लोकं आलेली आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांना यावर काय म्हणायचं आहे. पाण्यासाठी म्हाडाचा जो मोर्चा आहे, आता इतके मोर्चे झालेत, काय सांगाल?
मॅम, आत्तापर्यंत आम्ही 2 वर्षापासून जवळजवळ खूप मोर्चे काढून काढून वैतागलो आहे. आता आज अशी परिस्थिती झाली आहे की आमच्या इथे टोटल 74 विंग्स आहेत. त्या 74 विंग्समध्ये सातारा बँक थ्रू या लोकांनी जे मागे आम्ही तुम्हाला सांगितलं गफला केलं आहे, रूम खूप विकल्यात त्या लोकांनी, पण त्यांना आम्ही कंडिशन घातलेली की तुम्ही रूम विका, आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, पण ॲटलिस्ट तुम्ही आमचं पहिले आमच्या जे लोकं पहिले मूलभूत लोकं राहतात पहिले त्यांचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तर 248 राजन नाईक सरांच्या कृपेने आमच्या इथे कनेक्शनची जोडणी स्टार्ट झालेली आहे, पण तरीसुद्धा आम्हाला पाणी आजपर्यंत अजूनपर्यंत आम्हाला पाणी येत आलं नाही आहे, कनेक्शन एवढं झालं नाही. आता राहिला VMCचा प्रश्न. VMC आम्हाला जर 40 लॅक्स पाणी देते असं ती सांगते आम्हाला म्हाडाला, मग ती पाणी टोटल 74 विंग्समध्ये आजपर्यंत आमच्या कुठल्याही विंगला आत्तापर्यंत कोणाची टाकी भरत नाही. एक जो मापासून एक खालतून खालचं लोअर लेवल सेकंड लेवल काही भरलं जात नाही आहे. लोकांच्या घरात 5-10 मिनटं पण पाणी येत नाही आहे. मग आता आम्ही असे एक महिना काढले, एक महिन्यापासून आता लोकं एवढी वैतागलेत. आज लोकं बिचारे जे मिडल क्लास लोकं आहेत ते आज कामावरती सुट्ट्या बिट्ट्या घेऊन ते लोकं आज आलेत सगळं. तर आता VMC अधिकाऱ्याने आम्ही आमचं एक निवेदन दिलं आहे आणि आज आम्हाला त्यांच्याकडनं कुठलंही आश्वासन नको आहे, आम्हाला आजपासूनच आम्हाला पाणी पाहिजे, ह्याच्यासाठी आज आम्ही मोर्चा काढला आहे. आणि जर आता हा तर फक्त एक मोर्चाचा म्हणतात ना एक ट्रेलर होता, पुढच्या टायमाला जर ह्या लोकांनी आमच्याबरोबर असं सतत करत राहिले तर त्यांच्या आतमध्ये VMCच्या ऑफिसमध्ये घुसून सगळ्या अधिकाऱ्यांना मारून मारून त्यांना हे करू. आता
पण आता आधी जे मोर्चा काढला होता त्याच्यानंतर तुम्ही असं घोषित केलं की टँकर मुक्त म्हाडा झालेला आहे, मग त्याचं काय झालं?
टँकरमुक्त म्हाडा हे तर 1.5 वर्ष पहिल्याची गोष्ट आहे. आज पूर्ण vasai virar पालिकामध्ये, महानगरपालिकामध्ये 35 वर्षापासून पहिला जर हे टँकरमुक्त झालं आहे तर ते मयुरेश भाऊ हे त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही मोर्चा काढलेला आणि तो मोर्चा आमचा क्लिअर झाला आणि आम्हाला पाणीही आलं आपल्या देवाभाऊ आपल्या जी सरकार होती त्या ह्याच्या हिशोबाने. पण त्याच्यानंतर आम्हाला पाणी जर आलं तर पाणी आम्हाला सुरुवातीला आलं, त्याच्यानंतर पाणी जो आमचं कनेक्शन होतं ते लोक येत आहेत तर ते I think ते लोक वॉल बिल फिरवत आहेत, म्हणजे आतलेच जे त्यांचे अधिकारी आहेत तेच लोक त्यांचे वॉल बिल फिरवत आहेत, ज्याच्यामुळे ते पाणी आमच्यापर्यंत पोचत नाही आहे.
अच्छा, पण का फिरवले जात असतील वॉल?
म्हणजे ते त्यांच्या आतमध्ये तसं ते तुम्हाला माहितीच आहे, इकडचं तर नाव खराबच आहे. इथे पाणी चोर, टँकर चोर ही पूर्ण लॉबीच आहे पाणी चोरची.
अच्छा,
आम्हाला सांगत असेल देत, आम्हाला सांगतात, आम्हाला आता अक्षरशः आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला एवढं देतोय. जर देत आहेत तर आमची तर 74 विंग्स आहेत, 74 विंगमधलं कोणी खोटं तर बोलणार नाही माझ्या घरात पाणी नाही आहे. सगळ्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत, सगळ्यांच्या घरामध्ये एजेड लोक आहेत, ते लोक काय करणार? सतत आपण बाटला बाटला घेऊन आम्ही ते 400 200 200 400 रुपये आपण एवढं इन्व्हेस्ट नाही करू शकत पर डेला. तर आता हे काहीतरी करतायत, म्हणजे पाणी चोर हे लोक तर नक्की आहेत, मग करतायत काय? मागे पण सुरेंद्र ठाकरे यांच्याबद्दल आम्ही एवढं बोललेलो, सुरुवातीला थोडा वेळ दिला. आम्हाला ह्या VMCच्या बद्दल पण आहे, आम्ही घर घेतलं आहे म्हाडामधून, तर म्हाडा आणि मग म्हाडानी पण त्यामध्ये असे घेतलं पाहिजे ना, इंटरफेअर केलं पाहिजे की बाबा आम्ही जर घर बांधून ठेवलेलं आहे, नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर बांधून ठेवलं, घर दिलं, घर देऊन ठेवले लोक आहेत, लोकांना पाणी बिणी बेसिक नीड तर द्या तुम्ही, बाकीचं तर आम्ही करतोय ना, पण तुम्ही पाणी तर द्या. पाण्यासाठी काय आता आम्ही काय सगळ्यांचं काय आता काय मर्डर करायची बारी राहिली आहे का आता आमच्या हातात? का तुम्ही आता हेच द्या येऊन राहणार आहोत? तुमच्याबरोबर pen is mightier than sword आम्ही ऐकलेलं आहे, कलमात खूप ताकद आहे. आत्तापर्यंत आम्ही तुमच्याशी चांगलं निवेदन आवेदन सगळं करून झालेलं आहे, पण आता लोकं एवढी संतापली आहेत ना, लोकं आताच फक्त थोडं वेळ आम्ही आता थांबवून ठेवले ना, तर लोकं सगळे आतमध्ये जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना मारणार होते. आता.
पाण्याची काय कंडिशन आहे आता म्हाडामध्ये सध्या, काय कंडिशन आहे?
आम्हाला इथे येऊन ना 5 वर्ष झालेली आहेत. सुरुवातीला तर आम्हाला टँकरचंच पाणी होतं, त्यांनी आम्ही इतके त्रस्त झालेलो, त्याचे मोर्चे काढून मयुरेश भाऊ यांच्या ह्याच्यातून मदतीतून आम्ही कसं बसं टँकर मुक्त झालेलो. आत्ता काय झालेलं आहे की सातारा बँक आणि शिर्के ह्या लोकांनी म्हाडाच्या रूम जात नाहीत म्हणून म्हाडानी लॉटरी सिस्टम बंद करून ह्या लोकांना डायरेक्ट रूमा सेल आउट करून ही लोकं कमी प्राईजमध्ये विकत आहेत. म्हणजे एकतर आमचं एक फसवणूक झालेली आहे की ड्रॉप झालेले आहेत प्राईज आणि ही लोकं नवीन पोझिशन इतके प्रमाणाबाहेर वाढलेत की आम्हाला जे अगोदर पाणी देत होते त्याच्यामध्येच ह्या लोकांना भागवलं जाते. त्यामुळे अगोदरही आम्ही त्रस्तच होतो पाण्यातून, त्याच्यातून मुक्तता झाली तर ही लोकं नवीन आलेत, त्यामुळे सध्या पाणी आम्हाला अजिबातच भेटत नाही आहे. फक्त असे मोर्चे काढले की 1-2 दिवस पाणी सोडलं जातं आहे, ते सुद्धा हार्डली 10 किंवा 15 मिनटं. त्या 10-15 मिनटामध्ये काय करायचं? एकतर विरारमध्ये इथे आपल्याला फिल्टरशिवाय पाणी पिता येत नाही, मग फिल्टर जर लावायचा म्हटलं तर तुम्ही विचार करा 10-12 लिटरला सुद्धा पाऊण तास लागतो फिल्टर व्हायला. आम्ही कसं काय हे करणार ह्या पाण्यामध्ये? 10-15 मिनटामध्ये पाणी कुठलंच भरून होत नाही, ना बाथरूम साईडचं भरून होते ना किचन साईडचं भरून होते.
कितव्या माळ्यावर राहता तुम्ही?
मी 19 माळ्यावर राहते. नेहमीचा प्रॉब्लेम आहे. असं नाही की खालून पण आम्ही पाणी नेऊ शकतो, प्रत्येक वेळेस आम्ही विकत पाणी घेऊ शकत नाही प्रत्येक गोष्टीला.
पण
पाण्याशिवाय तर जीवन जगताच येत नाही आणि ही लोकं सतत असं करत आहेत.
असं काही सांगितलं जातं का की प्रेशरमुळे पाणी तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये?
हो, हे त्यांची नेहमीचीच कारणं आहेत. प्रेशर नाही आहे किंवा BMCकडून जितका हवा तिकडा पुरवठा आलेला नाही आहे. पण ही लोकं जर बोलतायत, आम्हाला कागदपत्री देत आहेत की 40 लाख लिटर पाणी आम्ही तुम्हाला देतो, तर मग हे पाणी जातं आहे कुठे? हा एक मुद्दा आहे. जातं कुठे पाणी? कारण फक्त आल्यानंतर आम्हाला लेखी कागदपत्रे दाखवले जातात, मग पाणी कुठे जातं हे सगळं? आणि आम्ही हे किती दिवस असं सहन करायचं? बिना पाण्याचं तर आम्ही राहू शकत नाही, कारण आम्ही सगळं मेंटेनन्स सगळ्या सगळ्या गोष्टी ह्यांना भरलेल्या आहेत. तर ह्यांनी आम्हाला मुबलक पाणी पुरवठा करावा. तुम्ही आज आम्ही मोर्चा घेऊन आलोत म्हणून तुम्ही पोलीस प्रोटेक्शन गेटवर ठेवले, पूर्ण खिडक्यातून सगळीकडे दिसत आहेत अधिकारी, तुम्ही खिडक्यातून बघताय, बरोबर आहे. मग तुम्ही तुमच्या प्रोटेक्शनचा विचार करताय की नाही, इथून काहीतरी तुम्हाला हे होऊ नये म्हणून, मग तुम्ही आम्हाला पाणी द्या ना. तुम्ही तुमचं प्रोटेक्शन बघताय ना, आम्हाला पाणी द्या बस, आम्ही येणारच नाही इथे कशासाठी. दे आम्हाला जो पक्ष सोयी सुविधा देईल, आमच्या गरजा पूर्ण करतील आणि आमच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करतील, त्या पक्षाला आम्ही मतं देऊ आणि तो आमचा पक्ष बस.
तुम्ही कोणत्या माळ्यावर राहता? ताई पुढे या.
मी 15 माळ्यावर राहते आणि मला 5 वर्ष झाली. गेल्या 5 वर्षापासून फक्त माझ्या रूमला 15 मिनटं पाणी येतो. मी 2 नंबरला राहते, तिथे मला हमेशा सांगण्यात येतं की तुमच्या याला एअर पकडलाय, म्हणजे येतच नाही.
कोणाकडून सांगण्यात येतं? महानगरपालिकेची कारणं आहेत की
आम्ही ज्यांना आता मी मोरे कोण आहेत त्यांना पण कॉल करून झाला, त्यांनी आम्हाला हां हां मग त्यांना पण कॉल करून झाला, किती वेळा कॉल करायचा.
म्हणजे तुमचा वॉलमॅन आहे, शिर्के बिल्डर आहे तुमचा बिल्डर, बरोबर? हां.
आणि ते सांगतात की तुम्ही तुमच्या विंगच्या लोकांना सांगा, बोलवा, घरात कोण असतं नसतं त्यांनी तुमचे कॉक वगैरे चालू करा वगैरे असं. आम्हाला काय, आम्हाला पाणीच पाहिजे. मूलभूत प्रश्न हाच आहे की पाणी पाहिजे. मूलभूत प्रश्न हाच आहे की पाणी द्या. जिथे 24 तास पाण्याची आश्वासनं दिली जातात आणि फक्त 15 मिनिटे पाणी, 15 मिनिटं पाण्यात काय होणार आहे? आणि
या संपूर्ण मुद्द्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या जवळपास 10 वर्ष झाली ही लोकं पाण्यासाठी संघर्ष करतायत. आज आपण अनेक मोर्चे बघितले. मध्यंतरी एक मोर्चा या लोकांनी केला होता की म्हणजे मयुरेश वाघ यांच्यासोबत, आणि त्यानंतर या लोकांना पाणी आलं होतं. पाणी आल्यानंतर आता न्यू सातारा बँकेने जी स्कीम काढली त्याच्यानंतर पुन्हा एकदा यांना पाण्याचे त्रास सुरू झाले. महानगरपालिका शिर्के बिल्डर सतत यांना एक कारण देते की प्रेशर नाही आहे. जर प्रेशर नसेल तर 5व्या माळ्यावर ज्या राहतात त्यांना पण पाणी येत नाही आणि जे 19व्या माळ्यावर राहतात त्यांनाही पाणी येत नाही आहे. जर प्रेशर नसेलच तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या माळ्यापर्यंत तरी पाणी पोचलं पाहिजे. जर वरच्या माळ्यांवर ते पोचत नसेल तर आपण समजू शकतो की वरच्या माळ्यांपर्यंत पोचण्या एवढं पाणी मुबलक यांच्याकडे नाही आहे. परंतु जर ते पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या माळ्यापर्यंत पण पोचत नसेल आणि खालच्या माळ्यांची पण तीच कंडिशन असेल तर काय करायचं, हा एक मोठा प्रश्न यांच्याकडे आहे. आमचा मुद्दा यांच्यापर्यंत हा आहे की आता लोकसभा निवडणुका गेल्या, विधानसभा निवडणुका गेल्या, सत्ता पलटी झाली, याच्यानंतर ह्यांच्या परिस्थितीमध्ये कोणताच बदल आलेला नाही आहे. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये महानगरपालिका निवडणुका आहेत, तर मला यांना विचारायचं आहे की महानगरपालिका निवडणुकांसाठी यांच्या मनात काय तयारी आहे? कारण कुठेतरी महानगरपालिका निवडणुका महत्त्वाच्या निवडणुका आहेत, वसई विरारमध्ये 5 वर्षानंतर होणार आहेत. त्याच्यामध्ये कुठेतरी या लोकांना आता भुलवण्याचा प्रयत्न केला जाईल, मग ते महानगरपालिकेकडून असू दे किंवा विविध नेत्यांकडून असू दे, तर कुठेतरी यांची काय मनस्थिती आहे या संपूर्ण गोष्टीवर ते मला विचारायचं आहे. तुम्हाला माहिती आहे महानगरपालिका निवडणुका येणार आहेत?
नाही.
काही महिन्यात येणार आहेत. ह्याच्यामध्ये 5 वर्षानंतर या महानगरपालिका निवडणुका होणार आहेत, तर ह्याच्यामध्ये म्हाडाला पाणी देण्यासाठी विविध प्रयत्न केले जातील, पण पुन्हा तीच परिस्थिती होणार आहे, कारण लोकसभा गेली, विधानसभा गेली, म्हाडाला पाणी मिळालं नाही. त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला फक्त पाणी आलं पाहिजे, बाकी आमचा कसला नाही दिलं, नाही दिलं.
कधी कोणत्या नेत्याने आश्वासन नाही दिलं? नाही दिलं इथपर्यंत कोणता नेता नाही पोहोचला.
म्हणजे आम्हाला आमच्यापर्यंत फक्त ते कोण आले होते, नाईक, नाही नाही राजन नाईक फक्त आले होते.
राजन नाईक आता ते आमदार आहेत, बरोबर?
हां, मग ते आले होते आणि त्यांनी आम्हाला दिलं, सांगितलं आणि त्या हिशोबात पाणी मयुरेश भाऊ पण बोलले होते, त्यामुळे पाणी आमच्याकडे आलं होतं, टँकर मुक्त झाला होता. पण आता हे 1-2 महिन्यापासून असं आहे की पाणी आमच्याकडे अर्धा तासच येत आहे किंवा 15 मिनटं पाणी येतं. आम्ही 15 मिनटाच्या पाण्यात जर आम्ही काय करू शकतो? म्हाडाने सांगितलं आम्हाला 24 तास पाणी देणार आहेत, तर 24 तास तुम्ही जर 15 मिनिटांनी अर्धा तासात आम्ही घरातली कामं करायची का काय करायचं? तेवढ्या वेळेत जर आपण हजर नसलो, जे माणसं कामाला जातात ते लोक जर घरात हजर नसले इकडे, तर त्या लोकांनी पाणी कसं भरायचं?
राजन नाईक यांच्यापर्यंत हा मुद्दा नाही पोहोचवला तुम्ही हा संपूर्ण पाण्याचा?
नाही, येऊन गेलेत आता, त्यांनी तर त्या मदत आम्हाला तर भरपूर केली होती आणि आम्ही त्यांनी आम्हाला म्हणजे पाण्याची जोडणी वगैरे, पाण्याचं प्रेशर वगैरे त्यावेळेला येत होतं. पण आता हे 1.5-2 महिन्यापासून पाण्याचं प्रेशरच कमी येत आहे आणि सांगतात म्हणजे पावसाचा हे वगैरे प्रकार सांगतात, काहीतरी कुठे पंप फुटला वगैरे सांगतात, काय असं प्रकार बसायच्या तिकडे वगैरे, पण ते आम्हाला ते कन्फर्म नाही कारण पण तुम्ही आमचं फक्त म्हणणं आहे की तुम्ही म्हाडाला सांगितलं 24 तास पाणी येणार आहे ना, मग आम्हाला तुम्ही पाणी दिलं पाहिजे.
नक्की. काय कंडिशन आहे? किती माळ्यावर राहता तुम्ही?
मी दुसऱ्या माळ्यावर राहते. माझी पण सेम परिस्थिती आहे. दुसऱ्या माळ्यावर राहून सुद्धा आमच्याकडे पाणी येत नाही आहे. 15 मिनटं पाणी येतं, त्याच्यामध्ये एकतर किचनला येतं, बाथरूमला येत नाही. बाथरूमला आलं तर किचनला येत नाही. आम्हाला बकेटमधून पाणी भरावं लागतं आहे, ड्रम वगैरे भरून ठेवावे लागतात. पण तरीसुद्धा पाण्याची अशी अवस्था आहे की दुसऱ्या माळ्यावर येत नाही म्हणजे वरती काय स्थिती असेल? वरती तर पाणीच मिळत नाही आहे.
स्टोअर करण्यासाठी टाकी आहे घरामध्ये?
हो, बसवून घेतले आम्हाला.
तुम्ही बसवून घेतली, म्हाडाने नाही तुम्हाला टाकी?
हां, म्हाडानी नाही, म्हाडानी जागाच दिली नाही आहे. 24 तास पाणी मिळेल असं सांगितलं होतं, पण 24 तासामध्ये 15 मिनटं फक्त पाणी येते, ते पण पुरेसं नाही आहे. का सगळी कामं तशीच राहतात आमची. 15 मिनटं पाणी किती काय होणार 15 मिनटाच्या पाण्यात? आणि.
तुम्हाला जागा दिली नव्हती कारण 24 तास पाणी येणार, त्यानंतर टाक्या कुठे बसवल्यात?
नाही नाही, म्हाडाने मुळात सुरुवातीला 24 तास पाणी येईल असं प्रत्येकाला सांगितलं होतं आणि तसं सांगूनच रूम विकलेले आहेत. पण इथे आल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात आलं की पाणी 24 मिनटंसुद्धा येत नाही. त्यामुळं प्रत्येकाला पाण्याचे प्रोव्हिजन करण्यासाठी टाकी बसवावी लागली. किचनमध्ये जो वर ओटा आहे तिथे पाण्याची टाकी प्रत्येकाने बसवून घेतली, पण तिथेसुद्धा ती टाकी भरत नाही पाणी, कारण पाणीच येत नाही. जे पाणी येतं ते मुबलक प्रमाणात दिलं जात नाही. आणि खेदाची बाब ही आहे की vasai virar महानगरपालिकेमध्ये सर्वात अधिक टॅक्स जर कोण देत असेल तर म्हाडामधून दिला जातो. एक रकमी टॅक्स दिला जातो, पण तरीसुद्धा नगरपालिकेकडून सेवा तशी पुरवली जात नाही. बऱ्याच समस्या आहेत ज्या नगरपालिकेकडून म्हाडाला पुरवल्या जात नाहीत.
संपूर्ण म्हाडाच्या प्लॅनमध्ये मैदानाचे प्रोव्हिजन आहे, वैद्यकीय सुविधेचं आहे, शाळेचं आहे, पण आम्हाला त्या सुविधा शोधाव्या लागतात. आम्हाला कुठेच सापडत नाहीत. आम्हाला मैदान दिसतं पण म्हाडाचं कोणी तिथे दिसत नाही, कारण ते मैदान म्हाडाचं आहे असं आम्हाला वाटतच नाही. वैद्यकीय सुविधा तीही नाही, शाळा आहे पण एकही यांच्यातला आपल्यापैकी कुठल्याच पालकांचा विद्यार्थी त्या शाळेत जाऊ शकत नाही. मग ही सुविधा कोणासाठी आहे आणि कोणाला दिलेली आहे? हे सगळे प्रश्न गंभीर प्रश्न आहेत.
फक्त म्हाडाची जागा वापरली आहे का?
फक्त जागा वापरलेली आहे पण सुविधा म्हाडा रहिवाशांना अजिबात मिळत नाहीत आणि सगळे लोक सुज्ञ आहेत. आता जे होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये नगरपालिका कसं आम्हाला ट्रीट करते याच्याकडेही पाहिलं जातं. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच सर्व लोक विचार करतील आणि त्या पद्धतीनं आपापलं मत देतील.
48 नळ त्यांच्यानी लावले सांगितलं, ओके. पण ते नळ जर बघाल तर तुम्ही बोलतात ना बोटाच्यापेक्षा पण छोटे नळ आहेत आणि प्रेशर पण पाण्याचा वाढवला नाही त्यांच्यानी, त्याच्या अजून कमी केला. फक्त नावासाठी नुसता बोलतात ना नळाची जोडणी करून गेले ते. आम्ही एवढा जो टॅक्स भरतो आहे आणि जास्त प्रमाणात जो टॅक्स आहे तो हा म्हाडा म्हणूनच जातो आहे अख्ख्या विरार वसईमध्ये बघायला गेलं तर. पण आम्हाला जे आहे अजूनपर्यंत एकदा पण असं चांगलं काही सर्व्हिस भेटली नाही. यांच्या बघायला विंग प्रतिनिधी आहे, मला फोन केला जातो, मेसेज केला जातो, अरे आज पाणी येणार की नाही म्हणून. पण मी त्याच्यामध्ये काय करू नाही शकत, हस्तक्षेप नाही आमचं काय आहेच नाही याच्यामध्ये. मी नुसतं सांगू शकतो की बाबा पाणीवाला आज पाणी सोडणार आहे की किंवा VVMCकडून मेसेज आला आहे की बाबा आज पाणी येणार नाही आहे मेन टाकीला, म्हणजे तुम्हाला पण पाणी पुरवठा भेटणार नाही.
किती दिवस असा मेसेज येतो आठवड्यातून?
आता बघायला महिन्यात ना तर 2 वेळा तर येतोच येतो, 2 वेळा 3 वेळा मेसेज येतो की बाबा लाईन तुटली आहे,
या रोज रोजच्या टँकरच्या कारणाने माझ्या मुलांना आज आजाराला बळी पडावं लागलेलं आहे. दोन्ही मुलं माझी टायफॉईडच्या ह्याच्यात आजही आम्ही 5 दिवस झाले कामाला गेलेलो नाही आहे, कारण अति अति म्हणजे अति 102 103 वरती ताप गेलेला आहे मुलांचा आणि परिस्थिती एवढी चिंताजनक होती की म्हणजे
किती दिवस टँकर येतो?
आज 5वा दिवस आहे टँकरचा, आम्ही रोज आणतोय, 5 दिवस झाले.
आणि हे म्हणतात की 2 महिन्यातून दोनदा मेसेज येतो की पाणी.
दोनदा किंवा चारदा असा मेसेज येतो.
नाही नाही नाही, भरपूर भरपूर. हे काय, हा आमच्या ग्रुपवर वाचाल तर तुम्हाला दिसण्यात येईल, रोज मेसेज असतो की टँकर आज पाणी येणार नाही, पाणी येणार नाही.
मग टँकरचे पैसे तुम्ही भरताय
हो, 150 रुपये कॉन्ट्रीब्युशन पर हेड काढतोय आम्ही टँकरसाठी.
टँकरसाठी?
आणि तेही पाणी एवढं दूषित आहे की टाक्या साफ करून घेतल्या तरीसुद्धा ते तसंच होतंय. आणि हे रिपोर्ट आहेत माझ्याकडे मुलांचे.
आता मुलांची सिच्युएशन काय आहे?
आता परत डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. आमच्या वरती डॉक्टर आता 6व्या माळ्यावर भागवत पाटील करून आहेत, तर त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू आहे. कारण हॉस्पिटलला ॲडमिट दोघांना केलं, दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी केलं तर मग जाणार कुठे, मी एकटा दोघांकडे कसं लक्ष देणार? मग त्याच्यामुळे दोघांनाही घरी आहे आणि फक्त सलाईन आणि हे करण्यासाठी डॉक्टरकडे घेऊन जातोय आम्ही.
काय सांगत होता तुम्ही?
मी 7Cला राहते, 7 नंबर बिल्डिंगला, 17 माळ्याला. 3 दिवस झाले फक्त 5 मिनटं पाणी सोडतायत. ते बोलतायत प्रेशरमुळे तुम्हाला येत नाही, पण खाली जे राहतात हे 5व्या माळ्याला राहतात, यांना पण पाणी येत नाही. आम्ही 6 वर्षापासून इथे राहतो. सुरुवातीला टँकर होते, टँकरचं पाणी भरपूर मिळायचं. टँकर बंद झाले, VVMCचं पाणी रोज त्यांचे कारणं की कुठे पाईपलाईन फुटली आहे, कुठे हे झाले आहे. आणि जे मोरे आहेत त्यांना मी म्हटलं काय करायचं, रोजचं तुमचं पाणीच आहे, आम्हाला 5 मिनटं पाणी देता, कसं करायचं? आम्ही 4-5 फॅमिली एका 4-5 व्यक्ती राहतात एका ठिकाणी, कसं करायचं? म्हटलेलं मला भेटले तर की आम्हाला रोज पाणी नाहीत, काय करायचं? तुम्हाला फोन केलं, तुम्ही काय रिस्पॉन्स देत नाही, मग आम्ही मोर्चा काढायचा का? तर आम्हाला बोलले ते की हां तुम्ही मोर्चा काढा, जा VVMCला असं. आणि इतकं उद्धट बोलणं, काही आम्हाला response नाही, काही नाही.
आणि आम्हाला VMC कडून ह्याचं पाणी मिळत नाहीये.
3 दिवस झाले फक्त 5 मिनटं पाणी येतो आम्हाला.
टँकरचं कुठे?
टँकर मागवायचे रोजचे 150 रुपये 200 रुपये कॉन्ट्रीब्युशन काढायचं, कसं करणार? रोजचं तुम्ही 200 पकडा, महिन्याचे किती होतात? मेंटेनन्स पण द्यायचं यांना आणि 200 रुपये कॉन्ट्रीब्युशन पण द्यायचं. मग मिडल क्लास फॅमिली कसं काय रोज असं करणार? ओनर आहेत ते द्यायला, ओनर आहेत त्यांनी भाडेकरू म्हणजे ठेवलेत, कोणी कोणी भाडेकरू बोलतात आम्ही 150-200 कसं कॉन्ट्रीब्युशन देऊ? मग टँकर पण आम्ही मागवू नाही शकत. आम्हाला आता काहीच पाणी नाही, वॉशरूमला लोकांना पाणी नाही आमच्या इकडे. आणि ते
जेव्हा एकदम इमर्जन्सी येतो काय ऑप्शन असतं म्हाडाकडे?
म्हाडा काहीच नाही करत, आम्हाला लोकांनाच करावं लागतं.
म्हणजे लोकांकडे काय ऑप्शन असतं?
आम्ही बॉटल्स, जे बॉटल मागवतात ते 40 रुपयाचं बॉटल येते, ते एक बॉटल नाहीच होत, 10 बॉटल मागावं लागतात, ते 1000 रुपये रोजचे असे जातात. जर काहीच ऑप्शन नाही तर 1000 रुपयाचं पाणी मागवा. मग इतके पैसे कसं काय टाकणार मिडल क्लास फॅमिली पाण्यामध्ये असे?
या संपूर्ण मुद्द्यामध्ये आपण पाहिलं म्हाडा आणि पाण्याचा प्रश्न हा गेले अनेक महिने सुटत नाहीये. म्हाडाकडून कोणते प्रयत्न केले जात नाहीत, तर हे नागरिक सततचे मोर्चे काढतायत. मध्यंतरी यांना आश्वासन मिळालं होतं, नळजोडणी पण सुरू झाली, परंतु 10,000 फ्लॅट्स आहेत जवळपास म्हाडामध्ये आणि 10,000 फ्लॅट्सला 284 नळ जोडणी हे कोणतं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, कोणतं लॉजिक आहे जे महानगरपालिका आता वापरते आणि ह्या लोकांना नळजोडणी देते. आमदारांच्या प्रयत्नांनी यांना पाणी आलं असं यांचं म्हणणं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा न्यू सातारा बँकेने काढलेल्या स्कीममधून जे होती तीच परिस्थिती निर्माण झाली, परंतु न्यू सातारा स्कीमच्या नंतर देखील ज्या लोकांनी घरं घेतलीत त्यांना पण पाणी मिळत नाही आहे. म्हणजे कशा प्रकारे म्हाडाने फक्त मोठ्या इमारती बांधून या लोकांची फसवणूक केली हे आपण पाहू शकतो. एम्युनिटीजच्या नावाखाली ते काहीच नाही आहे आणि पाण्याचा मुद्दा जवळपास जर 1000 रुपये दिवसाला तुम्ही पाणीसाठी देत असाल तर प्रत्येक महिन्याला तुमचा पगार किमान 1.5 ते 2 लाख असला पाहिजे, तरच तुम्ही म्हाडामध्ये राहू शकता. म्हणजे गोरगरिबांसाठी बांधलेली म्हाडा संकुल ही कशा प्रकारे आता लोकांना लुटते हे आपण पाहू शकतो. पाहण्यासारखं असेल या मोर्चानंतर म्हाडाच्या संकुलामध्ये पाण्याची गंगा धावते की पुन्हा एकदा या नागरिकांना एक मोर्चा घेऊन आता पुन्हा इकडे महानगरपालिकेवर यावं लागतं. धन्यवाद.